मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जे ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानानुसार 26 ऑगस्टपर्यंतचा काळ हा 7 राशींसाठी चांगला असणार आहे. मनासारख्या घटना घडणार आहेत. ज्या गोष्टींची आतुरतेने वाट पाहत होतात त्या गोष्टीसुद्धा घडू शकतात. नोकरी, व्यवसाय, लग्न या सगळ्याच बाबतीत सकारात्मक गोष्टी घडताना दिसणार आहेत. पण मग त्या 7 राशी कोणत्या आहेत आणि 26 ऑगस्टपर्यंत असं कुठलं ग्रहमान तयार होत आहे जे त्या 7 राशींसाठी अनुकूल ठरणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी त्या 7 राशी कोणत्या आहेत ते बघूया आणि मग एक एक करून त्या 7 राशींच्या आयुष्यामध्ये कोणत्या सकारात्मक गोष्टी घडणार आहेत ते बघूया. 7 राशींपैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे तूळ रास, सहावी रास आहे धनु रास आणि सातवी रास आहे कुंभ रास. या आहेत त्या 7 राशी ज्यांना 26 ऑगस्टपर्यंत चांगल्या गोष्टी घडताना दिसणार आहेत. आता प्रत्येक राशीनुसारही जाणून घेऊया की त्या राशीच्या आयुष्यामध्ये कुठल्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. पण मी मगाशी म्हटलं तसं चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत जे चॅनलचे व्हिडिओ नियमित बघतायत पण तरीही अजून त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता बोलूया ग्रहमानाबद्दल. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह स्वराशीत म्हणजेच सध्या मेष राशीमध्ये विराजमान आहे. जुलै महिन्यात मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र. सुमारे 18 महिन्यांनी मंगळ वृषभ राशीत प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. मंगळ सुमारे 46 दिवस वृषभ राशीमध्ये विराजमान असेल. मंगळ हा भूमी शौर्याचा कारक ग्रह मानला जातो आणि 26 ऑगस्टपर्यंत मंगळ वृषभ राशीमध्ये असणार आहे. आणि मंगळाचं होणार हेच राशी परिवर्तन काही राशींसाठी शुभ ठरणार आहे. त्या 7ही राशींना आर्थिक आघाडीवर, व्यवसायात, शिक्षण, नोकरी, करिअर, कुटुंब या सगळ्याच पातळ्यांवर शुभ परिणाम दिसून येतील. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीला पैशांची बचत होताना दिसेल. मानसन्मानात वाढ होईल, प्रतिष्ठा, कीर्ती चांगली वाढेल. जोडीदारासोबतच्या नात्यात अधिक आनंद टिकवून ठेवण्यास तुम्ही सक्षम होऊ शकाल. संशोधन कार्यात चांगलंच यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांनाही चांगला नफा आणि प्रगती दिसून येईल. इतर प्रकारच्या व्यवसायात गुंतवणूक सुद्धा मेष राशीची लोक या काळामध्ये करू शकतात. वृषभ रास. वृषभ राशीचे जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा व्यवसायात चांगला नफा दिसेल. नवीन योजना ते आखतील ज्यामध्ये ते यशस्वी होतील. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते या काळात मिळण्याची शक्यता आहे.
सासरच्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. प्रत्येक पावलावर त्यांची साथही मिळेल. जोडीदाराकडून सुद्धा पूर्ण सहकार्य मिळेल. एकमेकांच्या भावनांचा तुम्ही या काळामध्ये आदर कराल, जो एकमेकांबद्दल प्रेम वाढवायला मदत करेल. त्यानंतरची रास म्हणजेच सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना जर नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर काळ अनुकूल आहे. नोकरदारांना करिअरच्या प्रगतीसाठी सुवर्ण संधी मिळू शकतील. उत्पन्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. चांगल्या कंपन्यांकडून ऑफरही मिळण्याची शक्यता आहे. मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याचे योग आहेत. त्यानंतरची रास म्हणजे कन्या रास. कामात नशिबाची साथ मिळताना कन्या राशीच्या लोकांना दिसणार आहे. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. नोकरदारांच्या पगारामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि व्यावसायिकांना सुद्धा चांगले आर्थिक लाभ बघायला मिळू शकतात. मंगळाच्या प्रभावामुळे नेतृत्व क्षमतेमध्ये कन्या राशीच्या लोकांच्या वाढ होईल. देश विदेशामध्ये प्रवास करू शकतात असे योग आहेत. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेमध्ये यश मिळू शकेल. आता वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांना उत्पन्नाचं नवीन साधन मिळू शकतं. आर्थिक स्थिती त्यामुळे सुधारू शकते. प्रलंबित अडकलेली कामं पूर्ण होण्यासाठी हा काळ उत्तम आहे. नोकरदारांच्या पगारात सुद्धा वाढ झालेली बघायला मिळू शकते. व्यावसायिकांना सुद्धा चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. एकंदरीतच तूळ राशीचा विचार करता प्रतिष्ठा आणि कीर्ती वाढण्याचे योग आहेत. धनुरास. धनुराशीच्या लोकांना खास करून भावंडांचं सहकार्य या काळामध्ये मिळताना दिसेल. नोकरी करणाऱ्यांना चांगले लाभ मिळतील. बचत करण्यामध्ये खास करून तुम्ही यशस्वी व्हाल. संयम, धैर्य या गोष्टींमध्ये वाढ होईल आणि त्याचबरोबर या सगळ्या गुणांमुळेच तुमची निर्णय क्षमता सुद्धा वाढेल. व्यावसायिकांसाठी सुद्धा नफा आणि प्रगती होण्याचे योग आहेत. कुंभरास. भौतिक सुखसोयी कुंभ राशीला या काळात मिळू शकतील. नोकरदारांसाठी काळ चांगला आहे. नवीन पद प्राप्त करून देणारा हा काळ आहे. वाहन किंवा मालमत्ता खरेदीच्या विचारात असाल तर काळ योग्य आहे. कुंभ राशीच्या लोकांचा सुद्धा सन्मान आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. रिअल इस्टेट, प्रॉपर्टी संबंधित जे व्यवसाय करतायत त्यांना सुद्धा लाभ मिळू शकतो. तर मंडळी, या होत्या त्या 7 राशी ज्यांना या मंगळ गोचराचा शुभ परिणाम बघायला मिळणार आहे. मंगळ म्हणजेच ऊर्जा, मंगळ म्हणजेच कार्यक्षमता, मंगळ म्हणजेच धडाडी आणि या सगळ्याच गुणांची आवश्यकता एक चांगलं करिअर घडण्यासाठी आवश्यक असते. तुम्हाला जर तुमच्या करिअरमध्ये प्रगती होत नाहीये असं वाटत असेल, मग तुम्ही कुठल्याही राशीचे असा, पण मंगळाचं धाडस तुम्हाला हवं असेल तर हनुमानाची उपासना करावी. त्यामुळे मंगळ ग्रहाचं पाठबळ प्राप्त होतं. हनुमानाच्या उपासनेमध्ये तुम्ही रोज मारुती स्तोत्र म्हणू शकता किंवा हनुमान चालीसा म्हणू शकता.
या प्रकारे कुठलंही एक स्तोत्र किंवा हनुमानाच्या मंत्राचा जप नित्य केल्याने मंगळ ग्रहाचं पाठबळ प्राप्त होऊन मनातली भीती दूर होते, धाडस येतं आणि धाडस आलं की माणूस कुठल्याही प्रकारच्या व्यवसायामध्ये नशीब आजमायला मागे पुढे पाहत नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.